गेले पाच दिवस झाले इंडिगो एअरलाईनच्या डिस्टर्बन्समुळे एअरपोर्टला पाठवलेले बॉक्स एअरपोर्टलाच पडून आहेत पर डे दोन हजार फुलं वीस रुपये जरी केले तरी चाळीस हजार रुपये पर डेचं नुकसान आहे पाच दिवसापासूनचे दोन लाख रुपये जे बॉ जे फुलं आहे ते एअरपोर्टलाच पडून आहेत फुला आहे गेल्या पाच दिवसामध्ये माझं एकंदरीत चार ते पाच लाख रुपये नुकसान झालं आहे आता आमचं रोजचं नाही म्हटलं तरी दीड लाख ते एक लाख ऐंशी हजार फ्लॉवर पूर्ण डोमेस्टिकच्या एअरपोर्टनी जातात आणि डोमेस्टिक दिल्ली वाराणसी लखनऊ पटना आणि गुवाहाटी आणि बागडोरा असे बरेचसे एअरपोर्ट आहेत पण तिथे पूर्ण इंडिगो फ्लाईट रद्द झाल्यामुळे पूर्ण माल आमचा पुणे एअरपोर्टला पडून आहे असे पाच दिवस झाले तिथेच आहे जवळपास आमचे एक नाही म्हटलं तरी पाच सहा लाख स्टेम तिथे पडून आहे असं वीस वीस रुपयाच्या दराने जरी म्हटलं तरी सहा लाखाचं दोन अडीच कोटीचं नुकसान पूर्ण शेतकऱ्यांचं मावळामधून पूर्ण शेतकऱ्यांचं झालं झालं असावं आणि आता त्याचे रेट आम्हाला किती मिळतील हे आम्हाला काही सांगता येत नाही सध्या कारण की तो माल पूर्ण कस्टमरच्या हातामध्ये पोहोचल्या पोहोचल्यानंतरच ते आम्हाला त्यांचे रिपोर्ट देतील तर तरी पण मावळामधून जर बघितलं तर अडीच दोन ते अडीच कोटीचं पूर्ण शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे सरकारला काय विनंती करणार सरकारला विनंती करणार की याच्यानंतर आता तुम्ही यावरती काहीतरी चर्चा करून तुम्ही पूर्ण शेतकऱ्यांना काहीतरी त्याचा मोबदला देण्यात यावा अशी मी अपेक्षा करतो नाव आपलं माझं नाव पूर्ण वसंत ठाकरे आहे फ्रेश लाईन हॉर्टिकल्चर प्रायव्हेट लिमिटेड यांचे मी मॅनेजर आहे आ, पद्धतीने हा संपूर्ण सं, इंडिगो विमान सेवेचा जो फटका बसलेला आहे तुम्हाला टोटली माझे एका मावळ तालुक्यामध्ये आठ एकर क्षेत्रावरती गुलाब शेती आहे रोजचं आठ हजार फुलं होत प्रोडक्शन होत होतं पण त्यापैकी दोन हजार फुलं आम्ही इंडिगो एअरलाइन्सनी दिल्ली कलकत्ता गुवाहाटी या ठिकाणी बॉक्सच्या माध्यमातून डिस्पॅच करत होतो पण गेले पाच दिवस झाले इंडिगो एअरलाइनच्या डिस्टर्बन्समुळे एअरपोर्टला पाठवलेले बॉक्स एअरपोर्टलाच पडून आहेत पर डे दोन हजार फुलं वीस रुपये जरी केलं तरी चाळीस हजार रुपये पर डेचं नुकसान आहे पाच दिवसापासूनचे दोन लाख रुपये जे बॉ जे फुलं आहे ते एअरपोर्टलाच पडून आहेत त्याचे किती रेट मिळतील हे काही सांगता येत नाही आत आणि बऱ्याचशा ऑर्डर कॅन्सल झाल्यामुळे जे रनिंग रेट चालले होते वीस रुपये अठरा रुपये पर स्टेम ते आता सडनली आठ ते दहा रुपयावरती आलेले आहेत म्हणजे द्वेरी फटका पसलेला आहे गेल्या पाच दिवसामध्ये माझं एकंदरीत चार ते पाच लाख रुपये नुकसान झालेलं आहे आपलं नाव आबासाहेब शिवलिंग आळगड्डे सी अगर पूरे भारत का हम लोग एस्टिमेट लें तो ऑन एन एवरेज पूरे डेली जो कट फ्लावर्स हैं वो जो प्रोडक्शन है ग्रीन हाउस टेक्नोलॉजी में करीब 40 से 50 लाख फूल प्रतिदिन का है और उसमें से 20 से 25 प्रतिशत बाई एयर जाता है जो कि करीब 10 से 12 लाख 15 लाख हम एवरेज ले सकते हैं और मेजॉरिटी पुणे और बेंगलोर एयरपोर्ट से जाता है और ये डिमांड अभी शादी के कारण बहुत ज़्यादा थी और रेट भी बहुत अच्छे थे तो ऑन एन एवरेज करीब दो करोड़ पर डे वैल्यू का फ्लावर्स इस एपिसोड के कारण जो एयरपोर्ट पे हुआ है वो जॉब में फंसा है और जो ऑर्डर्स आने वाले थे वो कम हो गए हैं जो रेट 400 500 रुपए हुआ करता था वो अभी गिर के ढाई सौ हो गया है क्योंकि कस्टमर वहाँ से ऑर्डर नहीं कर रहा है उसको पता है कि फूल नहीं आ पाएगा ये तो एक बड़ा लॉस हो गया और दूसरा लॉस ये है कि जो फ्लार्स एयरपोर्ट पहुँच गए थे और वो वहां स्टक है अब वो फ्लास विद इन पीरियड ऑफ टाइम यूजलेस हो जाएंगे क्योंकि ये पेरिशेबल प्रोडक्ट है अनलाइक इंजीनियरिंग इंडस्ट्री के प्रोडक्ट को आप दो महीने भी रखोगे तो कोई प्रॉब्लम नहीं है लेकिन ये तीन से चार दिन में डेस्टिनेशन में पहुंचना बहुत जरूरी है तो वो एक बहुत बड़ा लॉस हो रहा है और वो लॉस किसान को ही बियर करना पड़ेगा वो वहां का बायर पे नहीं करेगा क्योंकि उसके पास फुल पहुंचा नहीं है तो वो पेमेंट कहाँ से करेगा और जब पहुंचेगा तो वो अच्छी हालत में नहीं रहेगा और उसका फ्रेड भी किसान से ही लिया जाए अभी जो बॉक्स बुक हो गया है वो जब वहां पहुंचेगा तो वो तो एयरलाइन तो बोलेगी हमने पहुंचा दिया है लेकिन वो किस हालत में पहुंचा है तो उसके लिए एयरलाइन से क्लेम करना पड़ेगा जो कि एक एक नया चैलेंज किसानों के सामने आने वाला है तो ये एक ऐसा समय था जब किसान इस समय का इंतजार करता है शादी का समय उसमें सबसे ज्यादा रेवेन्यू उनको मिलता है लेकिन ये एपिसोड के कारण एक बहुत बड़ा सेटबैक फार्मर्स को हुआ है और लॉसेस टोटल तो तो दस 15 करोड का पूरे भारत के किसानों को इस एपिसोड के कारण